नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विद्यापीठाची बावीस जानेवारीची परीक्षा अठ्ठावीस जानेवारीला होणार आहे. काय आहे बातमी, सविस्तर पाहूया. विद्यापीठाची बावीसची परीक्षा अठ्ठावीस जानेवारीला. लोकमत news network, Nagpur. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या वतीने घेण्यात येत असलेल्या हिवाळी परीक्षेतील सोमवारी बावीस जानेवारी रोजीच्या सर्व लेखी परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. बावीस जानेवारीला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आल्याने या परीक्षा आता रविवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी पूर्वीच्या वेळेनुसार आणि प्रवेशपत्रावरील असलेल्या लेखी परीक्षा केंद्रावर होणार आहे. याची संबंधित महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी, केंद्रप्रमुखांनी व विद्यार्थ्यांनी नोंद घेण्याचे आवाहन विद्यापीठाचे परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर प्रफुल्ल साबळे यांनी केले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.